शरद पवारांचा व्हिडीओ व्हायरल, अहमदनगरमध्ये मुस्लीम समुदायाच्या गराड्यातून मागणी, अहिल्यानगर नको अहमदनगर हवं. मागील अनेक वर्षांपासून अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलण्याची मागणी केली जात होती. अहमदनगर जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर करावं अशी मागणी करण्यात येत होती आणि या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री eknathshinde यांनी अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलून अहिल्यानगर झाल्याची घोषणा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या कार्यक्रमात केली होती आणि त्यामुळे जिल्ह्याच्या नामांतराचा मार्ग सुकर झाला होता. मात्र आता नगरच्या नामांतराचा प्रश्न ऐरणीवर आलाय. अहमदनगरमध्ये मुस्लिम समुदायाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना अहिल्यानगर नको अहमदनगर हवं अशी मागणी केली. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडून सतत अहमदनगरचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असं नामांतर करण्याची मागणी केली जात आहे. चोंडी येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 298व्या जयंती सोहळ्यात बोलताना देखील त्यांनी विनंती केली होती आणि याचवेळी मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी नामांतराची घोषणा केली होती.
अहमदनगर पाहिजे, अहमदनगर जिंदाबाद, अहमदनगर जिंदाबाद. अहमदनगर नाही पाहिजे, अहमदनगर पाहिजे, अहमदनगर जिंदाबाद, अहमदनगर जिंदाबाद.
Bureau report, SBN Marathi.